मैदानामध्ये असं झालं की ज्यावेळेस गाडी सुटली, एक तर गाडी लेटच गाड्या सुटल्या, बाकीची एकच गाडी पुढे आली आणि निकालावर देखील आपण जी गाडी पुढे पळती ती गाडी मारली म्हणून मारली, म्हणजे आपली गाडी लागलीच होती.
हं. हं. हं.
एक चॅनलवाल्यांनी स्वतः बघितलं, ड्रोनमधून पण दिसत होतं शूटिंग. ॲक्च्युअलमध्ये आपला निकाल हा लागला तर लागलाच होता की आपली गाडी बसली होती. आम्ही त्यावेळेस स्टेजवरती गेलो, तिथं काही लोक होती, रोहित दादांच्या शेजारी बसली होती.
हं. हं.
त्या लोकांनी दादांना रिक्वेस्ट केली की अहो ही गाडी बसली नाही, असं झालं तसं झालं. दादांना ह्यातला अनुभव नसल्यामुळे आम्ही दादांना रिक्वेस्ट केली, त्यांच्या लक्षात आलं नाही की हा विषय कशामुळे झाला आहे, काय नक्की प्रॉब्लेम आहे.
हं.
आणि पंच कमिटी होती, ह्यांना कळायला पाहिजे होतं की आपण निकाल देताना बाबा गाडी बसली का नाही चेक करायला पाहिजे होतं. त्यांनी वारंवार चेक करायला पाहिजे होतं की ही गाडी बसली का नाही किंवा कुठल्या गाडीचे कुठले कुठले कितले नंबर आलेले आहेत. त्यांनी पहिला निकाल डिक्लेअर केला. आम्ही रिक्वेस्ट केली, आमचे कार्यकर्ते मुलं होती, तिथले स्थानिक लोक होती, त्यांचा आम्हाला फुल सपोर्ट होता. कारण की दोन वर्ष आमचा बैल तिथं मुक्कामी होता.
हं.
गेल्या वर्षी पहिला नंबर घेतल्यामुळे त्याचे भरपूर फॅन कर्जत जामखेडला आहेत. ह्या वर्षी भरपूर लोक होती, तिथले युवा वर्ग होता, तर त्यांनी देखील त्यांना देखील त्यांचा एक मोठा आक्रोश होता. अक्षरशः मुलं रडली तिथं की चुकीचा निकाल दिला म्हणून, तरी पण ती दखल घेतली नाही, कमिटीने घेतली नाही किंवा कोणी घेतली नाही. हा एक मोठा त्याच्यामध्ये मायनस पॉईंट झाला. आम्ही
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
फडके शेठ सारखा रॉयल माणूस अं, मी तर बैलगाडा क्षेत्रात पाहिलाच नाही कधी. कारण की फडके शेठ असा माणूस आहे की त्या माणसाला हार पण पचती आणि जिंकला तरी तो खुश आणि हारला तरी खुश.
हं.
त्याला म्हणजे आमच्या पण बिनजोड झाल्या फडके साहेबांबरोबर, पण कधी त्या माणसाच्या तोंडावर नाराजी काही पाहिली नाही.
हं.
जाता जाता आम्हाला अभिनंदन करणार, इतका रॉयल माणूस आहे फडके शेठ. आणि मुंबईत जर खेळायचे म्हटलं तर फडके शेठ सारखा माणूस नाही. आता आम्ही मध्ये किती तारखेला गेलेलो आपण? सव्वीस जानेवारीला गेलेलो. त्या ठिकाणी जर फडके शेठ असते ना, आम्हाला बिंदोड, म्हणजे आम्ही बिंदोड राहिलो तिथं. आम्ही नाव सोडलं पहिल्यांदा पाच गोट्यावर नाव सोडलं, नंतर दोन गोट्यावर नाव सोडलं.
हं.
फडके शेठ असते त्यांचं जर तिथं मैदानावर तर त्यांनी आम्हाला मोकळं दिलं नसतं एवढी गॅरंटी.
हं.
फडके शेठला डावीनं आमची गाडी धरली असती तर धरलीच असती गाडी.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहे रायफल. तर रायफल हा पुसेगाव हिंद केसरी आहे, कोरेगाव महाराष्ट्र केसरी आहे आणि अनेक आमदार केसरी, खासदार केसरी अशी अनेक किताबं त्यानं फटकवलीत आणि आज त्याची आपण मुलाखत घेणार आहे रायफलची. तर आपण आता थेट वाईत आलो आहे आणि वाईत शेठचा बंगला आहे आणि ह्या बंगल्यावर आपण चाललो आहे रायफलची मुलाखत घेण्यासाठी. चला तर. नमस्कार दादा, तुमची ओळख सांगा.
नमस्ते, मी पैलवान सचिन चव्हाण वाई.
तुमचं नाव काय?
नमस्ते, मी विनोददादा चव्हाण.
नमस्ते दादा, तुमचं नाव?
मी संजय जाधव.
तुमचं नाव काय?
नमस्कार, मी पप्पू कदम.
तुमचं नाव काय?
नमस्कार, मी अमोल बोडके.
बाळा नाव सांग तुझं.
पृथ्वीराज चव्हाण.
पृथ्वीराज पूर्ण पूर्ण.
पृथ्वीराज विनोद चव्हाण.
तुझं दादा?
यशराज सचिन चव्हाण.
तुमचं दादा सांगा नाव.
अक्षय वाडकर.
अक्षय वाडकर. बैलगाडा हा नाद तुम्हाला कसा लागला?
बैलगाडा आज आम्ही मुंबईला गेलो होतो मित्रांबरोबर फिरायला.
हम्म
बंदीचा काळ होता आणि त्यावेळेला मैदानावर मित्रांच्या नादाने गेलो मैदान पाहायसाठी. तिथं बिनजोडच्या शर्यती चालू होत्या. पंढरीनाथ फडके नामांकित बैल होती भरपूर तिथं.
हम्म
त्यावेळेला काय बैलांचे नावं पण काही त्यावेळेला माहीत नव्हते आपल्याला, काय नव्हते.
सर त्यांना थांबवा जरा.
हम्म.
पण त्यावेळेला बिनजोड पाहिली सगळ्यात पहिली की बिनजोड कशी होती काय होते. त्यावेळेला आमचे मित्र एक जणाच्या बैलाबरोबर गेला, त्याच्या गा बैलानं गाडी मारली एक जणाची, आणि त्याचा जो मान सन्मान पाहिला तिथून वाटलं की बाबा आपण पण एखादा बैल घ्यावा, आपलं पण नाव व्हावं, आपल्याला पण तो छंद जोपासावा असं वाटलं.
हम्म. हम्म.
त्यामुळं मग या क्षेत्रामध्ये आलो बैलाकडे.
अ, पहिला बैल कोणता घेतला तुम्ही?
सगळ्यात पहिला आम्ही शिवा म्हणून बैल घेतला कराडमधून,
तो कितीला घेतला होता?
तो साडेतीन लाखाला घेतलेला.
मग त्याचं नंतर काय झालं?
तो बैल ॲक्च्युली पळाला नाही बैल, ज्या पद्धतीने पळायला पाहिजे होता त्या पद्धतीने काही पळाला नाही बैल.
हम्म. आतापर्यंत किती बैल घेतली तुम्ही?
पाच सहा बैल झाले आतापर्यंत.
म्हणजे हा रायफल किती आहे बैल तुमचा?
हा ॲक्च्युली सातवा बैल आहे आणि सहा बैल जी मी घेतली त्यातला कोणताच जास्त काय बैल पळाला नाही.
राय हम्म.
बांड्या म्हणून बैल पळाला बिनजोडला, चांगला बऱ्यापैकी पळाला. त्यावेळेला थोडं लोक मला ओळखायला लागले आणि मी म्हणजे त्यावेळेला माझी बाईट पण आहे बघा एक, की मी आता लास्ट एक बैल घेणार, हा नाद बंदच करणार म्हणून, म्हणजे जर नाही बैल लागला तर मी नाद बंदच करणार ठरवलेलं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हा सातवा बैल घेतला मी आणि ह्या बैलानं माझं पूर्ण महाराष्ट्रभर नाव केलं.
अ, किती वर्ष झालं ह्याला घेतला तिला?
ह्याला घेऊन दोन वर्ष आली, आता हा साडेचार पाच वर्षाचा आहे.
आता ह्याचं वय किती आहे? पाच वर्षाचा.
हां,
म्हणजे हा बैल काय बघून घेतला तुम्ही?
ॲक्च्युली मी ह्याच्या यूट्यूबला ह्याला व्हिडिओ पाहायचो.
हम्म.
बिनजोडला चांगला बैल पळत होता, म्हणजे आदतमध्ये पळत होता,
हम्म.
पब्लिक
पब्लिकनं पळत होता. आणि बिनजोड ज्या वेळेला पाहिलं त्यावेळेला त्यावेळेला असं वाटायचं की पब्लिकचाच बैल पाहिजे, आतल्या बैलाला कोण बैल पण द्यायचं नाही.
हम्म.
म्हणून मग ह्याला बाय बघायचो मी सारखं की बाबा हा बैल बिनजोड, हा त्यावेळेला एक पण बिनजोड हारला नव्हता हा बैल. तर त्यावेळेला बोललो नाही ह्याला घ्यायचाच. मग मी काही गडबड केली नाही घ्यायला, थोडा अजून दोन तीन त्याच्या चांगल्या हे बघितल्या म्हणजे बिनजोड, आणि मग मालकाशी चर्चा करता करता झाला व्यवहार.
हम्म. ह्याचं वैशिष्ट्य काय होतं आता?
वैशिष्ट्य म्हणजे हा जेवढं पब्लिक दिसेल तेवढा पळतो.
हम्म.
ज्यावेळेला बिनजोड चालू होतं त्यावेळेला, नंतर मैदान चालू झालं. मैदानामध्ये एक मैदान असं झालं की ह्याला पब्लिकनं पळायची सवय होती ॲक्च्युली बैलांना.
हम्म.
तर आम्ही ह्याला पहिल्याच नाही का ओपन झाले मैदान आपले, म्हणजे बंदी उठली आणि मैदान चालू झाले,
हम्म.
पुसेगाव
नाही देगावला देगावला तर हा मधनं गाडी लागली याची पहिल्यांदाच,
देगाव
हम्म.
म्हणजे पहिलेच मैदान आमचं मधनं गाडी लागली. ह्यानं काय केलं ते मधनं पळता पळता हा डायरेक्ट पब्लिकला आला, सगळ्यांच्या पुढं गाडी आणि पब्लिकनं सगळ्यांच्या पुढे गेला.
म्हणजे पब्लिकला अजिबात भेट नाही ती.
नाही नाही म्हणजे आतून पळतच नव्हता, पब्लिकची सवय होती याला. नंतर आम्हाला असं वाटलं त्यावेळेला की नाही आता ह्यो बिनजोडचाच आहे आपला बैल, आपला काही मैदानात पळेल का नाही गॅरंटी नाही, कारण मधून पळतच नव्हता.
हां.
नंतर आम्ही एक दोन वेळा त्याला रेसल टाकली गाडीला हे करून, नंतर बैल लागला पळायला. मग आतून पण बाहेरून कसाही पळायला लागला बैल.
तर बिनजोड आणि आपल्या शर्यती गाठवल्या ह्यात फरक काय?
बिनजोडमध्ये पैशाचा खेळ आला तो.
हम्म.
बिनजोड म्हणजे पैशावरच लावायचं असेल, एक पुढची पार्टी पैसे लावणार, आपण लावणार, आणि नंतर ते म्हणजे त्यांची दोन बैल आपली दोन बैल, आणि मग ते बिनजोड.
पण ख-
हां,
खरी अ, तिची मैदान कशी असते तिथली बेंजूरची?
ते ॲक्च्युली मुंबईवाल्यांचा खेळ आहे, आपला घाटवाल्यांचा खेळ नाही.
हम्म.
मुंबईवाले कधी बघा मैदान आपल्याकडे भरतच नाहीत मुंबईला.
हम्म.
तसं आपल्याकडे जसं मैदान असतं तशी मुंबईला मैदान नाही, तिकडे बिनजोड.
आता रायफलचं ठळक फायनल सांगा की.
त्याच्यात एवढ्या फायनल झाल्या तर ठरक की कुठल्या मैदानात गेलो ना आम्ही क्वचित मैदानामध्ये घरी आलो, नाही तर सगळ्या मैदानात तो आहेच. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर आम्ही असतोच कुठे गेलो.
म्हणजे तरी आठवणीतलं मैदान.
आठवडीतलं मैदान गेल्या वर्षी पुसेगाव, पठारवाडी, कोरेगाव, जे सुवर्ण केसरी झाले ते, परत आपलं कर्जतचं आता आम्ही
हम्म.
गेल्या वर्षीचं तर एक नंबर होता.
गेल्या वर्षी पण आम्ही एक नंबर केला, या वर्षी पण एक नंबर केला आम्ही कर्जतला.
कर्जतचा विषय अ, सर्व महाराष्ट्रालाच अ, म्हणणं आहे की कर्जतला कर्जत म्हणजे कर्जतच्या मैदानावर सगळ्यांचं लक्ष लागलं होतं.
हां,
तर कर्जतला तुम्ही दोन नंबर केला, म्हणजे तुम्हाला दोन नंबर दिला. काय त्या मैदानाविषयी काय सांगचाल तुम्ही?
कर्जतच्या मैदानामध्ये असं झालं की ज्यावेळेस गाडी सुटली, एक तर गाडी लेटच गाड्या सुटल्या, बाकीची एकच गाडी पुढे आली आणि निकालावर देखील आपण जी गाडी पुढे पडते ती गाडी मारली म्हणून मारली, म्हणजे आपली गाडी लागलीच होती.
हम्म. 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 हम्म.
एक चॅनलवाल्यांनी स्वतः बघितलं, ड्रोनमधून पण दिसत होतं शूटिंग. ॲक्च्युअलमध्ये आपला निकाल हा लागला तर लागलाच होता की आपली गाडी बसली होती.
हम्म.
आम्ही त्यावेळेस स्टेजवरती गेलो, तिथं काही लोक होती रोहित दादांच्या शेजारी बसली होती.
हम्म.
त्या लोकांनी दादांना रिक्वेस्ट केली की अहो ही गाडी बसली नाही, असं झालं तसं झालं. दादांना ह्यातला अनुभव नसल्यामुळे आम्ही दादांना रिक्वेस्ट केली, त्यांच्या लक्षात आलं नाही की हा विषय कशामुळे झाला आहे, काय नक्की प्रॉब्लेम आहे.
हम्म.
आणि पंच कमिटी होती, ह्यांना कळायला पाहिजे होतं की आपण निकाल देताना बाबा गाडी बसली का नाही चेक करायला पाहिजे होतं. त्यांनी वारंवार चेक करायला पाहिजे होतं की ही गाडी बसली का नाही, किंवा कुठल्या गाडीचे कुठले कुठले किती नंबर आलेले आहेत. त्यांनी बघितलं, निकाल डिक्लेअर केला. आम्ही रिक्वेस्ट केली, आमचे कार्यकर्ते मुलं होती, तिथले स्थानिक लोक होती, त्यांचा आम्हाला फुल सपोर्ट होता. कारण की दोन वर्ष आमचा बैल तिथं मुक्कामी होता.
हम्म.
गेल्या वर्षी पहिला नंबर घेतल्यामुळे त्याचे भरपूर फॅन कर्जत जामखेडला आहेत. ह्या वर्षी भरपूर लोक होती, तिथले युवा वर्ग होता, तर त्यांनी देखील त्यांना देखील त्यांचा एक मोठा आक्रोश होता. अक्षरशः मुलं रडली तिथं की चुकीचा निकाल दिला म्हणून, तरी पण ती दखल घेतली नाही, कमिटीने घेतली नाही किंवा कोणी घेतली नाही. हा एक मोठा त्याच्यामध्ये मायनस पॉईंट झाला. आम्ही यातून दादाने एवढं सांगितलं की दादा, मी दादांना त्याच्यानंतर फोन करून पण कळवलं की दादा म्हटलं हे जे झाले हे चुकीचे झाले. दादाच्याही लक्षात आलं की चुकीचा निकाल दिला गेला. त्यामुळं काल पंच कमिटी आली होती, त्यांनी आम्हाला येऊन सांगितलं की आमच्याकडनं आयुष्यात जे झालं नाही की ज्यांचं तीस पस्तीस वर्ष बैलगाडी क्षेत्रात गेलं, जे पंच होते तिथले, त्यांना काका म्हणतात कुसेगावचे, ते स्वतः आले होते.
हम्म. हम्म.
त्यांनी सांगितलं की आमच्या माझ्या आयुष्यात हा चुकीचा पहिले येऊन निकाल दिला गेला, कोणावर तरी अन्याय झाला म्हणून आमच्याकडे खास येऊन भेटून गेलेले. तर आता ते जे ज्या गोष्टी झालेल्या आहेत आणि आम्हाला आम्ही निकाल मागायची गरज लागली ना, आम्हाला जनतेने निकाल दिला. बैलगाडी क्षेत्रातल्या जे ज्यांचं खूप म्हणजे श्रेय आहे किंवा जे बैलगाडी क्षेत्रामध्ये ज्यांना आवड आहे, युवा वर्ग आहे, त्यांनी सोशल मीडियावरती दिलं, चॅनलवरती दिलं की बाबा ही ब चिक्क्या आणि रायफलची गाडी लागलेली. हा मोठा आम्हाला आनंद आहे. म्हणजे आमचा बैलांना आम्हाला आणखीन मोठं फेमस केलं गेलं. म्हणजे ज्या बैलाचा आम्ही एक नंबर करून जे झालो, एक नंबर तर झालाच होता, पण त्यांनी दोन नंबर दिला, पण आमचा नंबर हा बैलगाडी शौकीनांनी डिक्लेअर केला की एक नंबर आपल्या बैलाचा झाला, रायफल झाला. आणि रायफल या बैलामुळं आमचं मोठं नाव झालेलं आहे. हा मोठा आम्हाला बैलाचा अभिमान आहे.
अ, गेल्या वर्षी अ, कर्जतचं मैदान तुम्हीच मारलं, तर ती पायरा कसा केला तुम्ही काय?
बाहेर एक दोन वेळा गाडी पळालेली, अर्जुनची आणि रायफलची गाडी पळालेली आणि आम्हाला माहिती होतं की गाडी चांगली गटून पळते, जशी आता चिक्याची रायफलची गाडी पळते तशी.
हम्म. हम्म.
दोन मैदान आम्ही पळालेलो, त्यावेळेला आम्हाला दोन तीन असा नंबर झालेला आमचा, एक नंबर काय झाला नव्हता.
हम्म.
आणि त्या ह्याच्यावरच म्हणलं, कारण तिथं फाटी पण जरा हे होती, शॉर्ट फाटी होती त्यावेळेला, मग त्या अंदाजानं घातला बैल की बाबा हा काय बैल अर्जुन काय अंगा वगैरे पडत नाही, आपली सुट्टी गाडी पडेल, त्या हिशोबाने घातला आणि गाडीने एक नंबर केला.
हम्म.
गेल्या वर्षी
गेल्या वर्षी रायफल बरोबर कोण पळालं?
अर्जुन पळाला लेंगऱ्याचा.
अर्जुन लेंगऱ्याला. मग आज ह्या ह्या मैदानाला तुम्ही अं, चिक्याला घातला म्हणजे
आम्ही भुकुमचं मैदान पळालो, त्यावेळेला गाडीची गती पाहिलेली काय लागते ते, चांगली गती लागलेली त्यावेळेला, चांगले म्हणजे नामांकित बैल ह्या गाडीनं ओव्हरटेक केलेले, त्या अंदाजावर आम्ही त्या गाडीचा पायरा घ्यायला.
हम्म. अं, निकाल दिल्यानंतर सर्वांच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं होतं, काय सांगताल?
हां,
तेच ना, कारण की निकाल दिल्यानंतर जो अन्याय झाला, जे त्यांनी लाईव्ह बघितलं, फायनल आपली गाडी ड्रोनमधून बघितली, स्क्रीनवरती बघितलं की गाडीचा एक नंबर झालेला आहे आणि गाडीला दोन नंबर दिला कसा, हा एक मोठा शॉक होता, धक्का होता.
हम्म.
आणि हा धक्का सगळ्या युवा पिढीला बसला, बैलगाडी शौकीनांना सगळ्या बसला, रायफलचे फॅन होते त्यांना बसला की हा निकाल चुकीचा दिलाच कसा. हे एक मोठा म्हणजे आपण विचार करू की असं झालं ते. आणि आम्ही स्वतः स्टेजवर होतो, आम्ही पण खूप रिक्वेस्ट केली पंच कमिटीला, सर्व लोकांना की तुम्ही पहिला निकाल बघा ना, तुम्ही निकाल बघा की काय लागला काय नाही, तुम्ही पुन्हा एकदा चेक करा की बरं ड्रोनवर दोन दोन ड्रोन ड्रोन होते त्याच्यामध्ये दिसते खालनं सुट्टीपासून वरपर्यंत की गाडी आपली लागली. तिथे कार्यकर्ता म्हणत होते गाडी लॉबी टच झाली, तिथं चुकीचं मॅचेस देत होते की गाडी जर गाडी लॉबी टच होती तर मग शेवटचा निकाल दिला असता ना, नववा नंबर दिला असता.
हम्म.
असं काय नसताना तिथं दादांनाही मिसगाईड केलं, कमिटीलाही पंच कमिटीला मिसगाईड केलं गेलं किंवा पंच कमिटीनं काय ठरवलं काय झालं त्यांच्याकडनं, त्यांनी आता येऊन आम्हाला तर सांगितलं की आम्ही दिलगिरी व्यक्त केली. त्यामुळे आता त्यांच्याविषयी आपण जास्त काय चुकीचं बोलणं किंवा वाईट बोलणं बरोबर वाटत नाही आहे. आपला निकाल हा बैलगाडी शौकीनाने दिलेला आहे, युवा वर्गाने दिलेला आहे, त्यात मोठा अभिमान आहे आम्हाला.
दादा, अं, तुम्ही नाद नवीन असतानाच तुम्ही घेतला, अं, बैल घेतला आणि नाद तुमचा अं, तुमचा नाद बघून अनेक लोक नवीन पोरं ह्या नादात शिरली ती, तर नवीन पोरासनी काय संदेश द्याल तुम्ही?
नवीन पिढीला का नाद तर चांगलाच आहे, म्हणजे बैलगाडा क्षेत्र हे काही वाईट नाही आहे, चांगला नाद आहे, फक्त आपलं धंदा पाणी बघून करावा, सर्व गोष्टी सांभाळून कराव्या, एवढंच सांगेन मी मुलांना वगैरे.
हम्म. अं, नवीन पोरांना बैल घेताना काय बघून घ्यावं?
बैल घेताना, वासरू घेताना जर बघायचं म्हणलं तर वासराचा अंदाज नुसतं दिकूनपणा बघून पण चालत नाही, त्याला करंट किती वासराला, बाकीचं शरीर त्याचं, म्हणजे छाती कशी त्याची, गळवण किती आहे, त्या सगळ्या गोष्टी बघून घेतल्या पाहिजे.
हम्म. तुम्ही अं, रायफलला काय बघून घेतलेलं?
रायफल ॲक्च्युली मी त्याचा फॅनच होतो, त्याला म्हणजे बिंजोरला बघतानाच मी त्याचा फॅन होतो आणि मला आवडायचं रायफल, म्हणजे त्याचं नाव पण आवडलेलं त्याचं, म्हणजे रायफल हा नाव कोणाचंच नव्हतं बघा. आता जसा रायफल घे घेतला आम्ही तेव्हापासून लोक नावं वासनाची वगैरे ठेवायला लागली, रायफल रायफल. पण खरं ॲक्च्युली रायफल हाच जसा सगळ्यात बघा लक्ष म्हणलं तर मोठा लक्ष, त्यानंतर भरपूर ब्रँड आले बघा, नंतर लक्ष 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 भरपूर जणांचे लक्ष झाले.
हम्म. हम्म. हम्म.
तसा हा एक नंबर होता रायफल.
हम्म.
आता भरपूर रायफल लोक नावं ठेवायला लागली, पण लक्ष तो लक्ष होता आणि हा रायफल तर रायफल आहे.
रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी म्हणजे अ, का नाव कसं त्याचं?
ॲक्च्युली आमच्या सगळ्या गाड्यांना एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी नंबर आहे.
हम्म.
फॉर्च्युनर, क्रिस्टा वगैरे भरपूर गाड्या आहेत आमच्या, आणि म्हणजे एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आम्हाला ओळखतात, म्हणजे लोकल पातळीला.
हम्म. हम्म.
हां, म्हणजे ब्रँड आमचा एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ब्रँड आहे. मग आम्ही रायफल घेतल्यानंतर रायफलला नाव एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी दिलं की आमचा एक लोगो वेगळा राहावा, भरपूर बैल येत रायफल वगैरे नाव ठेवतात, म्हणून एक वेगळं नाव काहीतरी राहावं म्हणून आम्ही एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी त्याचं ठेवलं.
हम्म. अ, रायफल कुणाकडून घेतला तुम्ही? त्याचं पण त्यांचं पण नाव असावं.
वाणेवाडीचे दादा दादा जगताप, दादा जगताप, हां, चांगली माणसं ती पण.
दादा जगताप. मग ते त्यांचं नाव काय पहिलं काय होतं नाव त्याचं?
रायफलच रायफलच, हां, त्यांनी त्यांनीच ठेवलेलं आहे नाव.
रायफल त्यांनीच ठेवलेलं रायफल नाव. दादा, ह्याला ड्रायव्हर कोण आहे?
अच्युत ड्रायव्हर, भैया ड्रायव्हर गुणवरे, परत आपला शुभम ड्रायव्हर, दिलीप ड्रायव्हर, असे चार नामांकित ड्रायव्हर असतात.
हां. हम्म. हम्म. आणि सुट्टीला कोण असतं याच्याबरोबर?
सुट्टीला किंग म्हणाल तर संजय जाधव, पहिल्यापासून बैल घेतल्यापासून संजय जाधवच, त्याच्याशिवाय बैल कोणाला नीट सुटत पण नाही आणि त्यानं सोडायचा बैल, कारण खाली बैल उडे वगैरे मारतो, तो बरोबर हँडल करतो त्याला.
हम्म. हम्म. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार, मी संजय जाधव, जाधववाडी.
हम्म. बरं, रायफलचं आणि तुमचं नातं काय?
रायफलचं आणि माझं नातं म्हटलं तर मी सचिन चव्हाणांचा पहिला बैल पळत होतो बंड्या.
बंड्या.
मला पहिल्यांदा दादा जगतापांकडं ह्यो रायफल पळत होता, त्यावेळेस मला त्यांचा फोन आला की मला बंड्या तुमचा पाहिजे पायऱ्यासाठी.
हम्म. हम्म.
मग त्यावेळेस मी त्यांना बंड्या दिलेला पहिल्यांदा पायऱ्याला.
हम्म.
मग त्या पायऱ्याला बैल दिल्यानंतर बंड्याबर बाहेरनं कडनं पळणारा बैल मी तेवढा स्पीडचा, आणि त्यावेळेस रायफल दुसरा होता, तेवढ्या स्पीडचा मी बैलच बघितला नाही की पब्लिकवरनं एवढ्या स्पीडनं ह्या बैलावर पळतोय.
हम्म.
मग त्या टायमिंगला मला रायफल म्हणजे एक मनात भरला, तर तिथनंच आमचा विषय चालू झाला की वासरू पळतंय आणि आपल्याला वासरू घ्यावं लागते म्हणून.
हम्म.
तेव्हापासून मी रायफलचा फॅन झालो, म्हणजे मला माझ्या मनातच बसला बैल ह्यो रायफल तेव्हापासून.
रायफलचं आठवणीतलं मैदान सांगसाल का तुम्ही? आता पहिल्यापासून बैला बैलाबद्दल बैलाबद्दल.
रायफलचं आठवणीत मैदान म्हणलं तर गेल्या वर्षीचं पुसेगाव मैदान.
हम्म.
पुसेगावला फायनलला दहा गाड्या पळत होत्या आणि एवढ्या मैदानात आमची गाडी एक नंबर तासावरती होती पुसेगावला, आणि आमचा बैल हा पब्लिकला होता एक नंबर तासावनं.
हम्म.
ज्या मैदानात पब्लिकला उभं राहायला जागा नव्हती ज्या तासात, त्या तासातनं बैल फायनलचं तर नाही, सेमी फायनलला आमची गाडी एक नंबर तासानं लागली आणि त्या मैदानात सेमी फायनल एक नंबर तासानं काढला.
हम्म.
हे असं अविस्मरणीय क्षण झाला.
पुसेगावात किती नंबर केला त्यानं?
पुसेगावात फायनल झालं नाही, म्हणजे त्यावेळेस फायनल झालं नाही, तिथं समान बक्षीस वाटून
हम्म, त्यावेळेस. हम्म.
आमदार पडला
दिलं, अंधार पडला.
हम्म.
पण ते मैदान म्हणजे अविस्मरणीय मैदान आहे की आम्ही ते आमच्या आयुष्यात कधीच विसरू शकत नाही. आम्हाला तिथं हिंद केसरी किताब मैदानात बैलानं मिळवून दिला.
द- तुमचं नाव काय?
अमोल गोडके.
अमोल. तुमचं आणि अं, आपल्या रायफलचं नातं काय?
आम्ही म्हणजे कसं, आम्ही प्रत्येक वेळेस बैलांबरोबर जातो शर्यतीला.
हम्म.
आम्ही कधी बैल धरला नाही, पण कसं म्हणतात, जी आवड म्हणतात ना, ती तशी आम्हाला बैलाबद्दल आवड आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे थोडक्यात कुठेही शर्यत असली जरी आम्ही नसलो तिथं मैदानात, तरी आम्ही मोबाईलवर म्हणा, नाही तर प्रत्येक वेळेस तिथं आमचे जे कार्यकर्ते गेलेले असतात त्यांना फोन करून विचारतो की काय झालं आपल्या बैलाचं, म्हणजे सारखी धासधूस लागते की काय झालं आपल्या बैलाचं, म्हणजे काय चालू आहे तिथं.
तर दादा तुमच्याकडे येतो मी. अं, अनेक लोक जीत जीत तर सगळीच बघते ती, पण हार ह्याच्याकडे कसं बघता तुम्ही?
नाही, ॲक्च्युली कसं आहे, अं, पहिल्यापासून आम्ही पर्सनली खेळाडू आहे, त्यामुळं मी हारला तरी मला काय म्हणजे गम नाही राहत कोणत्या गोष्टीचा, की बाबा बैल सुटताना वगैरे कधी कधी प्रॉब्लेम होतो किंवा शेजारची गाडी अंगावर येते बैलाच्या, अशा खूप गोष्टी होतात.
हम्म. हम्म.
पण कधी हारला म्हणून आम्ही बैलाकडे वाईट नजरेने आजपर्यंत कधी पाहिलं नाही आणि हारण्याचं काही गमच नाही कोणत्या गोष्टीचा कधीच.
हम्म.
आणि अख्ख्या पब्लिकनं बघितले कधी पण आमची पोरं असू दे कोण असू दे, कधी हारलं तरी चिडणार नाही. आणि आम्ही सामना कधी कोणाला मागायला जात नाही कधी. आमच्या गाडीनं मारायचं तर छकड्यानंच मारायचं, की असं त- निकालात कधी कधी एक दोन फुटासाठी तिथं भांडायला जायचं नाही आणि आमची गाडी लागली असं कुठल्याही मैदानात दाखवायचं की त्यात आम्ही मी पर्सनल किंवा माझ्या पोराने कधी तिथं वाद घातलाय म्हणून कधीच नाही.
हम्म. बैल पब्लिकला अजिबात भेट नाही बघा. आता बैल खुशाल हरवत करत ब- बसलाय खाली, आपण इतकी जणी बा त्याला अं, म्हणजे काय विषय आहे बैलाचा?
विषय म्हणजे तो खूप माणसाला बैल आहे ॲक्च्युली.
हम्म.
त्याला माणसं जर दिवसभरात न न दिसली नाही ना अशी, तर मग तो हंबारतो वगैरे वगैरे.
म्हणजे ही क क- कशासाठी केले काय जास्त?
ॲक्च्युली त्याला कुठला त्रास होणं हे आमचं जास्त म्हणजे घरच्यांचं इतकं त्याच्यावरती लक्ष आहे की त्याला लहान पोराला सांभाळतात, सर्दी झाली का काय झालं का, सारखं लक्ष असतं सगळ्यांचं त्याच्यावरती.
हम्म.
माशा बसून त्याला कुठला आजार होणार काय नाही सारखं, म्हणून माशा वगैरे कुठलं बसू देत नाहीत काय नाही त्याच्यावरती.
तुम्ही अं, बैलाचं आणि तुमचं नातं काय सांगचाल?
ना आता म्हणजे आजच्या कंडिशनला तो मला सगळ्यात अं, खूप महत्त्वाचा आहे की जसं माझ्या मुलावर माझं प्रेम आहे तसं माझं तेवढंच प्रेम आता माझ्या बैलावरती आहे.
हम्म. हम्म.
की जसं एखादा बाप मुलासाठी काय करू शकतो तसं मी त्यासाठी काय करू शकतो आणि तोही माझ्यासाठी तेवढं करतोय.
ह्याला गुलाल किंग म्हणतात.
गुलाल किंग हे नाव कसं पडले त्याचं?
हां, ॲक्च्युली काय झालं, कुठल्या मैदानात गेलोय आम्ही आणि आमचा गुलाल झाला नाही असं कधी झालंच नाही, त्यामुळे त्याचं नाव गुलाल किंग पडलं.
हम्म. हम्म.
आणि आम्ही जाताना म्हणजे जेव्हा शर्यतीला आम्ही जातो मैदानावरती त्यावेळेला लोकांचं काय असतं की आज आमचा गुलाल होईल का नाही किंवा आम्ही हरू जितू असं काय डोक्यात असतं, पण याचं कधीच नाही काय.
हम्म.
हा आमचा गुलाल आमच्या कपाळाला लागलेला असतो तर असतोच.
हम्म. चा सांभाळ तुम्ही करता बरोबर, वैरण वगैरे.
हो बरोबर. हो.
कसा आहे त्याचा स्वभाव, कसा आहे त्याचा?
स्वभाव तसा खूप मायाळू बी आहे, रागीट बी आहे तसा म्हणायचं.
हम्म. हम्म.
कारण की तो त्याला कळलं मैदानावर जायचं आहे तर बैल मारणार तर मारणारच नाही.
हम्म. मैदानावर जायचो मारतो
हो, मारतोच बैल. बैल आत्ता गरम पाण्याने मैदानावर जायचं असलं ना की गरम पाण्यानं गार पाण्यानं बैल धुवायचा चांगला, की बैल तिथनं मग वायाला जातो, बैल उद्या आपल्याला पळायला जायचं आहे की मग आज आदल्या आदल्यापासून बैल माराय बिराय चालू करतो.
आता. हम्म. हम्म. हम्म.
आणि सगळ्यात बैलाची गो- हे की बैल त्याच्या निकालात काही फॉल्ट झाला तर बैल राग येतो बैलाला खूप.
हम्म.
म्हणजे आम्ही पुसेगावच्या मैदानावर गेलो, तिथं आम्ही मार खाल्ला, काय वाटलं नाही.
हम्म.
पण बैलानं त्या दिवशी बैलानं घरी आल्यावर आमचा बैल पळाला हे आम्हाला माहीत होतं. घरी आल्यावर आम्ही बैल पुजला, पण बैलाने भाकरीचा तुकडा नाही खाल्ला.
हम्म. हम्म. आता कर्जतच्या अं, मैदानावरनं अं, असं झालं नंतर मग काय बैलाची काय सिच्युएशन होती?
बैलाची शिक्षण होती अशी होती, बैल इतके दिवस बैला बरे आम्ही बैल गुलाल घेतल्यावर कधी उकरत नव्हता.
हम्म. हम्म.
पण बैल त्या दिवशी आम्ही इतक्या वेळ बैल उभा केलता, बैल तीन फेरं पळून आला तरी बैल धावणे गेला होते, म्हणजे आम्ही बांधलेला ना मैदानात, तिथं बैल बांधला की बैल तिथं तीनदा बैलानं उडी घेतली की त्यानं उकरायला लागला, हांबारला बैल तिथं जागला.
हम्म. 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 हम्म.
मी बैलाला बी ते सण नाही झालं की आपल्याला निकाल दिला, त्याला मी सगळं कळतं.
आता
म्हणजे एक माणूस सांगू शकतो, पण तो आम्हाला त्याच्या दृष्टीने आम्हाला सगळं कळतं की बैलाची काय चोच काय झाले आपल्याकडून, बैलाला कळतंय काय. बैल गाडीतनं गुलाल केला आणि त्याचा असं मैदानावर असं काय झालं तर गाडीतनं उतरताना बैल ताप देतो त्याला.
आता चाऱ्याचा प्रश्न सगळेच विचारतात बरं का दादा, पण काय दिला पाहिजे चारा?
हां, चारा काय आमचा रेग्युलरच असतो, म्हणजे मका असते, आता हिरवं लागतं म्हणून आपलं.
डाळ वगैरे
हो, डाळ डाळ असते, डाळ असते आपले, शेंगदाणे पेंड असते.
हम्म.
जास्त करून आम्ही डाळ शेंगदाणे पेंडच घालतो त्याला.
आता काही लोक दोन दिवसाला चार दिवसाला बैल बाहेर काढतात, म्हणजे तुम्ही अं, काय सांगचाल लोकांना की बैल किती दिवसात बाहेर काढले पाहिजे एकदा पाहिल्यानंतर?
हां, ॲक्च्युली आता आम्ही तर आठ दिवसानंच पळतो. आता बाकीच्यांचं काय स्वतःचं नॉलेज असेल, आता आपण काय एवढं हे नाही आहे जुने खेळाडू की बाबा नाही का, त्यांना जुन्या लोकांना माहिती असेल की बाबा चार दिवसाला दोन दिवसाला पळावं, जास्त प्रॅक्टिस असावं.
हम्म.
पण आमचं तसं काय नाही, आमचा बैल आठ दिवसानं काढला तरी तेवढाच पळतो, दहा दिवसानं काढला तरी तेवढाच पळतो.
माझं नाव पृथ्वीराज विनोद चव्हाण.
माझं नाव यशराज सचिन चव्हाण.
आता एखाद्या दिवशी मैदान असतं, तुम्ही शाळेत गेलेला असता, त्यावेळेस तुम्हाला अं, काय वाटतं बैल पळायला गेल्यानंतर? मग आपल्याला तुम्हाला वाटतं का आता आपल्या बैलांना नंबर करेल, काय करेल, काय चाललं असेल तिकडं?
आम्हाला वाटतं की बैल पहिला नंबर काढणार.
हम्म.
आम्ही आमच्या मित्रांना पण सांगतो की बैल आमचा यो रायफल आहे, हिंदकेसरी आमचा बैल.
हम्म.
सगळे म्हणजे मैदाना मैदाना बघत असतात आमचे मित्र.
हम्म.
आम आमचे मित्र पण फॅन असतात आणि आम्हाला आमचा बैल पण खूप आवडतो. आणि त्याची जेवढी पण शर्यती आहेत ना, ते आम्ही यूट्यूबवर बघतो आणि जेव्हा तो पहिला नंबर काढतो तो आम्ही खूप खुश होतो.
हम्म. हम्म. तू काय सांगशील बाळा?
आम्हाला लय आवडतं. आम्ही सारखंच अगर गडबड असते आम्हाला घरी पोचण्याची, का काय झालं काय नाही.
हां, तुम्हाला क वाटतं की बाबा आपल्या बैलाचं काय झालं असेल, बरोबर?
गडबड असते घरी आणि लगेच कुठलं गटपास झाला असलं तर घरी आल्याला ते बघायचं, ते सगळ्यांची गडबड असते.
तुम्ही अं, घरनं कशावर बघता काय? यूट्यूबला लाईव्ह बघता?
यूट्यूब.
कसा असतो आनंद तुमचा गट पास फायनल झाल्यानंतर?
लय भारी वाटतं. फायनल झाल्यानंतर लय भारी वाटतं.
मैदानावर गेला का तुम्ही कधी?
हो हो.
मैदानाला तुम्हाला वाटतं प्रत्येक वेळा बैलाबरोबर मैदानाला जावं इच्छा आहे, पण नेत नाही ना?
हो.
शाळा असते ना.
धन्यवाद बाळांनो. दादा, आपण सगळे प्रश्न विचारलं, मला एक शेवटचा प्रश्न विचारायचा तुम्हाला.
हां,
बैलगाडा हे क्षेत्र लय मोठं आहे आणि सुरुवातीला काही लोकांनी ह्या क्षेत्रात बरीच म्हणजे ज्यावेळेस बैलगाडीला चांगला दिवस नव्हतं त्यावेळेस अ, बै बैलांना चांगला दिवस आणलं काही लोकांनी. तर ह्या बैलगाडी क्षेत्राविषयी सांगताना तुम्ही अ, अ, बैलगाडीच्या क्षेत्रातल्या सगळ्या ह्याच्यात तुम्ही अ, कुठल्या मालकाला मानचाल बैलगाडा बैलगाडा?
तसं म्हणाल तर शेवाळे आबा बैलगाडा क्षेत्रामध्ये देव माणूस म्हणून त्यांची ओळख आहे आणि माणूस आहे पण त्या लेवलचा.
हम्म. हम्म.
आणि दुसरं म्हणाल त्यांच्यानंतर तर फडके शेठ. फडके शेठ सारखा रॉयल माणूस मी तर बैलगाडा क्षेत्रात पाहिलाच नाही कधी. कारण की फडके शेठ असा माणूस आहे की त्या माणसाला हार पण पचती आणि जिंकला तरी तो खुश आणि हारला तरी खुश.
हम्म.
त्याला म्हणजे आमच्या पण बिनजोड झाल्या फडके साहेबांबरोबर, पण कधी त्या माणसाच्या तोंडावर नाराजी काही पाहिली नाही.
हम्म.
जाता जाता आम्हाला हातात हात घालणार, अभिनंदन करणार, इतका रॉयल माणूस आहे फडके शेठ. आणि मुंबईत जर खेळायचे म्हटलं तर फडके शेठ सारखा माणूस नाही. आता आम्ही मध्ये किती तारखेला गेलेलो आपण?
सव्वीस सव्वीस जानेवारीला
सव्वीस जानेवारीला गेलेलो. त्या ठिकाणी जर फडके शेठ असते ना, आम्हाला बिनजोड म्हणजे आम्ही बिनजोड राहिलो तिथं.
आनंदी.
आम्ही नाव सोडलं पहिल्यांदा पाच गोट्यावर नाव सोडलं, नंतर दोन गोट्यावर नाव सोडलं.
हम्म.
फडके शेठ असते त्यांचं जर तिथं मैदानावर तर त्यांनी आम्हाला मोकळं दिलं नसतं एवढी गॅरंटी.
हम्म.
फडके शेठनं डावीनं आमची गाडी धरली असती तर धरलीच असती गाडी. त्यामुळं फडके शेठला पण आपण तेवढंच, जेवढा शेवाळे आबांना मानतो तेवढंच फडके शेठला पण तेवढंच मानतो आपण.
त्याचा पळ बघून, त्याचं सगळं मैदानातलं पळ हे बघून आणि आमच्या सचिन आप्पांच्या ह्याच्यामुळं आमची रायफलची आणि आमची जवळीक झाली.
हम्म. हम्म.
अं, रायफलचं तुमचं ना तुझं नातं काय आहे?
नातं म्हणजे आता रायफलचं त्याच्या आमच्या आप्पांच्या ह्याच्या आमचं एक गाव चिखली म्हणून गाव आहे, ते आम्ही सगळे गावकरी एकत्र.
हम्म.
ते बैल आपल्या आप्पांनी घेतल्यापासून आपण रायफलचं.
सुट्टीला कोण असतो? तू असतो का?
सुट्टीला आमचे संजय जाधव म्हणून असतात, ते असतात. मी वरती बैल आला की पुढे धरायला असतो.
काय काय सांगशील बैलाविषयी अजून?
बैलाविषयी काय, बैलांनी त्यांनी सगळ्या त्याच्या पळानुसार त्यांनी सगळ्या महाराष्ट्रात दाखवूनच दिलंय.
कर्जतच्या मैदानावर तू तुम्ही रडला होता, काय काय विषय झाला?
रडलो म्हणजे तो तो क्षणच तसा झाला, रडायचं म्हणजे झालंच तसं सगळं, ते तुम्हाला पण माहिती आहे आता काय झालं.
दादा, बैलाचं वैशिष्ट्य काय अजून?
त्याच्यावर वाघेरी पट्टी आहेत बघा. मला तर वाटत नाही कोणत्या बैलावर असतील.
हम्म.
मध्येच मोठं मैदान पडलं तर गावनिसला. आणखी दादा आला की बोलायला कोण आहे आपल्याला बोलायला येणार आहे. आपलं आपण जे बोलायचं तेवढं बोलणार, बाकीच
ट्रॉफी बिफी बैलाचं लावायचं.
घरात घेऊ की का घरात घरात बी घेऊ की ती झालं की मागच्या वर्षीचा एक नंबरचं बक्षीस बिस्किट आहे मागच्या घरात आहे सगळं लावलं.
घरात बाहेर घ्यायची का? कुठं आहे ते? बाहेर लावले ते ना? जंतूचं काय काय ते मच्छरचा कोणताही प्रॉब्लेम नाही, कारण अं, शेटनं चोवीस तास फॅन लावलेला आहे आणि हे माशा बस बसू नयेत किंवा मच्छर येऊ नयेत म्हणून शेटने अशी सोय केलेली आहे. आणि अतिशय गरीब रायफल आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आता त्यांची माझी ओळख नाही, तरी पण मी धडा करतोय रोज मैदानात आहे मित्रांनो. आणि अं, बैलाला हात लावणं म्हणजे अं, सुखाचं काम नाही, तुम्हाला पण माहीत आहे, परंतु रोज मैदानात असल्यामुळे मी धडा करतोय आता हात लावायचा. आणि याला शांत आणणार मी.
नाव जरी रायफल.
बैलाला हात लावणं म्हणजे वाघाच्या जबड्यात हात घालणं असं असतं, परंतु रोज मैदानात आहे आणि ती नाद रक्तात लागतो, अं, त्यामुळं आपल्याला काय वाटत नाही एकदम हात लावायचं. तर धन्यवाद मित्रांनो. आता.